भिवंडीत काँग्रेसचे नगरसेवक नाराज. सुरेश टावरेंना काँग्रेसच्या नगरसेवकांचाच विरोध आहे. सत्तेचाळीस पैकी बेचाळीस नगरसेवकांनी सुरेश टावरे यांना विरोध केला आहे. सुरेश म्हात्रेंना काँग्रेसकडून उमेदवारी देण्याची मागणी होते. सुरेश टावरे हे bhiwandi मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार म्हणून इच्छुक आहेत. त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. मात्र या सगळ्या परिस्थितीत काँग्रेसच्याच बेचाळीस नगरसेवकांनी आपल्याच पक्षाच्या उमेदवाराला मोठा विरोध केला आहे. दरम्यान सुरेश म्हात्रे हे शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आलेले आहेत. त्याच वेळेला भिवंडीत काँग्रेसचे नगरसेवक हे नाराज झालेत. आमचे प्रतिनिधी संजय भोईर आपल्या सोबत आहेत. संजय, काय सांगाल, काँग्रेसच्याच नगरसेवकांनी आपल्या जुन्या नावाला विरोध करून नवीन इन्कमिंग झालेल्या नावाला मात्र संमती दर्शवली आहे. नेमकं काय घडतंय भिवंडी काँग्रेसमध्ये?
ऋषी, bhiwandi शहरामध्ये मागील दोन वर्षांपासून काँग्रेसने ज्या पद्धतीचा परफॉर्मन्स केलेला आहे आणि खास करून अल्पसंख्याकाचं शहर म्हणून ओळखलं जातं आणि संपूर्ण महाराष्ट्रात पडझड होत असताना भिवंडीमध्ये काँग्रेसने एक हाती सत्ता मिळवलेली, सत्तेचाळीस नगरसेवक निवडून आणलेले, परंतु आजच्या घडीला या पक्षानं ज्यांची उमेदवारी जाहीर केली ते सुरेश टावरे माजी खासदार आहेत, या शहराचे माजी महापौर म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे, परंतु त्यांच्याच पक्षाच्या नगरसेवकांनी त्यांना आता विरोध करण्यास सुरुवात केलेली आहे. विशेष म्हणजे ज्या सुरेश म्हात्रेंचं बाळ्या मामांचं नाव या काँग्रेस नगरसेवकांकडून पुढे केलं जात आहे, त्यांनी अजूनही शिवसेनेमधून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला नाहीये आणि त्यांनी फक्त मागील दहा ते पंधरा दिवसांपासून जेव्हा ही bhiwandi लोकसभेची जागा भाजपाच्या वाट्याला गेली त्यानंतर त्यांनी
नक्कीच, एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर आता नगरसेवकांनी ही भूमिका का घेतली आहे, टावरेंचा टावरेंना का विरोध आहे आणि कपिल पाटील यांचं समोर तगडं आव्हान कुठलं असणार आहे, या सगळ्या गोष्टी पडताळून पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.